पुण्याच्या इंदापुरातील भिगवणमधल्या तरुणीचं अपहरण जे प्रकरण आहे त्याला एक वेगळं वळण लागलंय. अपहरण झालेली तरुणी मध्यरात्री पोलीस ठाण्यात हजर झाली आहे. ही तरुणी बारामती शहर पोलीस ठाण्यात हजर झाली आहे, तर स्वतःच्या इच्छेनं निघून गेल्याचा या तरुणीनं जबाबही नोंदवलाय. 50 तासांनंतर तरुणी आणि तरुण स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाल्याची माहिती आहे. मंगळवारी 17 फेब्रुवारीला संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान या मुलीचं अपहरण करण्यात आल्याची तक्रार भिगवण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला गेला. याच दरम्यान या तरुणीनं माझं संबंधित मुलावर प्रेम असून मी स्वतःहून त्याच्यासोबत निघून गेले आणि माझं अपहरण झालेलं नाही अशी भूमिका मांडली आहे. अधिकचे अपडेट घेऊया आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, भिगवणमधलं हे जे प्रकरण आहे ते अतिशय धक्कादायक आहे, कारण या मुलीचं जेव्हा अपहरण झालं तेव्हा तिच्या आईच्या आणि भावाच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली गेली होती. मात्र आता 2 दिवसांनी ही मुलगी त्याच मुलासमोर सोबत पोलिसांसमोर हजर झाली आणि असं म्हणते की माझं अपहरण झालंच नव्हतं.
एक वेगळं वळण लागलेलं आहे, कारण ज्यावेळेस हे सगळं अपहरण झालं त्यावेळेस हिंदू मुस्लिम दंगल होण्याची परिस्थिती जी आहे ती भिगवणमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. दिवसभर हिंदू जनाक्रोश मोर्चा जो आहे तो काढण्यात आला आणि बळजबरीने या मुलीचा जबाब नोंदवला, व्हिडिओ तयार केला असं आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. त्यानंतर मात्र या मुलीचा व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी इशारा दिलेला होता की दुसऱ्या दिवशी जर मुलगी हजर झाली नाही तर आम्ही परत पोलीस स्टेशनमध्ये भिगवणमध्ये येऊन आंदोलन करू. त्यानंतर काल मध्यरात्री जी आहे ती ही मुलगी पोलिसांच्या समोर आलेली आहे, पोलीस ठाण्यात हजर झालेली आहे. आणि आपण ज्या पद्धतीने सांगत होतो की सुरुवातीला हे अपहरण झालेलं आहे, मात्र त्या मुलीने आता या सगळ्याचा स्पष्ट शब्दात नकार दिलेला असून मी स्वमर्जीने या मुलासोबत आहे आणि या मुलाचे माझे प्रेमसंबंध असल्याचं म्हटलेलं आहे. आणि या दोघांनी पुणे शिवाजी कोर्टामध्ये लग्न सुद्धा केलेलं आहे. ज्यावेळेस ते तिथून निघून गेले त्यावेळेस ते श्रीगोंदा शिरूर मार्ग परत पुण्यात आले. पुण्यातल्या शिवाजी कोर्टामध्ये त्यांनी लग्न केलं आणि त्यानंतर ते नीरा या ठिकाणी गेले होते. त्याच ठिकाणी पोलिसांनी हा सगळा शोध सुरू केल्यानंतर ते स्वतःहून बारामती पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले, हजर झालेले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणावर ज्यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांनी मोर्चा काढून केली होती. त्याचं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि मुलीच्या संदर्भात आता पोलीस पुढली भूमिका काय घेतात, पोलिसांच्या तपासात काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता मात्र कायदेशीरदृष्ट्या जे आहे त्या मुलीने हा विवाह पुणे शिवाजी कोर्टामध्ये केला असल्यामुळे या सगळ्या प्रकरणाला जे हिंदू मुस्लिमाचं जे वातावरण तयार करण्यात येत होतं ते मात्र थांबण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपल्याला पाहावं लागेल इथून पुढे आता हिंदुत्ववादी संघटना काय भूमिका घेतात, मुलीचे आई-वडील काय भूमिका घेतात, मुलीचे कुटुंबीय काय भूमिका घेतात आणि या मुलाचे कुटुंबीय काय भूमिका घेतात ते.
बरं, धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी,